नमस्कार मित्रांनो, थंबनेल बघून तुम्हाला कळालंच असेल की व्हिडिओ कशाचा आहे. आज व्हिडिओ आहे जे महाराष्ट्र राज्यामध्ये दिव्यांगासाठी लाँग टर्म स्ट्रॅटर्जी म्हणजे शिक्षणासाठी ते आपल्याला देण्यात येत आहे, त्यासाठीच हा जी आर आहे. हा जी आरच आपण बघूया कसा आहे. तर चला तर मित्रांनो चालू करूया. राज्यातील दिव्यांगांच्या शिक्षणाचे अनुषंगाने दीर्घकालीन धोरण म्हणजे लाँग टर्म स्ट्रॅटर्जी निश्चित करण्याचे समितीने गठीत करण्याबाबत, म्हणजे ते दिव्यांगाचे शिक्षण आहे. महाराष्ट्र शासन यांचा जी आर आहे, हा दिव्यांग कल्याण विभागाकडून आलेला आहे. शासन निर्णय क्रमांक पण दिलेला आहे ई डी डी दोन हजार चोवीस प्र क्र एकसष्ट डी क एक. आणि हा जी आर कधी निघाला आहे तुम्ही बघू शकता, दिनांक सात मे दोन हजार चोवीसमध्ये निघाला आहे, म्हणजे दोन तीन दिवसच झालेला हा जी आर निघालेला आहे. वाचामध्ये लिहिलेलं आहे त्यांनी, मान्य उच्चस्तरीय सचिव समितीच्या दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार अठरा रोजीच्या सन दोन हजार अठराच्या सातव्या बैठकीचे इतिवृत्त. दुसरा आहे सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाचे शासन निर्णय क्रमांक ई डी डी अब्लिक दोन दोन हजार अठरा अब्लिक प्र क एकशे अडतीस अब्लिक अ क एक दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार अठरा. प्रस्तावना दिलेली आहे मित्रांनो, बघा. राज्यातील दिव्यांगांच्या शिक्षणाच्या अनुषंगाने दीर्घकालीन धोरण म्हणजे लाँग टर्म स्ट्रॅटर्जी निश्चित करण्यासाठी समिती गठीत करण्याबाबत उपरोक्त संदर्भाधीन क्रमांक एक अन्वये देण्यात आलेल्या निर्देशास अनुसरून समिती गठीत करण्याची बाब शासनाच्या विचारधारात होती. म्हणजे आता आपण यामध्ये बघू शकतो, जे महाराष्ट्र शासन आहे यांनी जे दिव्यांग आहेत ते शिकत नव्हते, त्यांच्यासाठी ते बा शिकले पाहिजे आणि त्यांनी समोर गेले पाहिजे म्हणून त्यांनी लाँग टर्म स्ट्रॅटेजी आणली का ते बा शिकत राहावं. शासन निर्णय आहे, मान्य उच्चस्तर सचिव समितीने त्याचे दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार अठरा रोजीच्या सन दोन हजार अठराच्या सातव्या बैठकीमध्ये दिलेल्या निर्देशास अनुसरून राज्यातील दिव्यांगांना शिक्षणाच्या अनुषंगाने दीर्घकालीन धोरण लाँग टर्म स्ट्रॅटर्जी निश्चित करण्यासाठी खालीलप्रमाणे समिती गठीत करण्यात येत आहे. म्हणजे आता हे आपल्यासाठी एक समिती गठीत केली त्यांनी, त्या समितीमध्ये कोण कोण आहे आपण बघू शकता.
पहिला आहे सचिव शालेय शिक्षण क्रीडा विभाग, म्हणजे जे विभागामधले क्रीडा विभाग राहील शालेय शिक्षणमधले ते अध्यक्ष राहणार आहे समितीचे. दोन नंबर आहे सचिव दिव्यांग कल्याण विभाग, हे आपले सचिव म्हणजे सदस्य राहणार आहे. सचिव वित्त विभागमधले सचिव ते सदस्य राहणार आहे. सचिव सामान्य प्रशासन विभाग म्हणजे जिल्हा सामान्य हॉस्पिटलमधले ते पण सदस्य राहणार आहे. सचिव अल्पसंख्याक विभा विकास विभाग हे पण सदस्य राहणार आहे. सहा नंबर आहे सचिव कौशल्य रोजगार उद्योजकता व नवीनता विभाग हे पण सदस्यच राहणार आहे. सचिव उच्च व तंत्र शिक्षण विभाग हे पण सदस्यच राहणार आहे. सचिव विधी व न्याय विभाग हे पण सदस्यच राहणार आहे. आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे हे पण सदस्यच राहणार आहे. आयुक्त दिव्यांग कल्याण आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे हे पण सदस्यच राहणार आहे. आयुक्तालय दिव्यांग कल्याण आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे सदस्य सचिव राहणार आहे. उपस सहसचिव दिव्यांग कल्याण विभाग मंत्रालय मुंबई हे सदस्य राहणार आहे. हे एवढी समिती आपल्याला दिलेली आहे. पूर्ण अध्यक्ष, सचिव, स सदस्य यामध्ये आपल्याला पूर्णच माहिती होत आहे कोण कुठचे आहे बा. आता बघा, सदर समितीने राज्यातील दिव्यांगासाठी चालवण्यात येणाऱ्या विशेष शाळांमध्ये शिकणाऱ्या अंध, मूकबधीर, मतिमंद व अस्थिव्यंग प्रवर्गातील विद्यार्थ्यांचा टप्प्याटप्प्याने सर्वसाधारण शाळेमध्ये समावेश करण्याचे अनुषंगाने दीर्घकालीन धोरण लाँग टर्म स्ट्रॅटर्जी निश्चित केले. म्हणजे हे अंध, मूकबधीर, मतिमंद व अस्थिव्यंग हे आता तुम्हाला सर्व शाळेमध्ये दिसन, पण हे थोडं टप्प्याटप्प्याने, म्हणजे आता असं तुम्ही समजू शकता का एखादी शाळा आहे त्यामध्येच आता तुम्हाला कोणता पण प्रवर्ग दिसू शकते, त्यासाठीच त्यांनी लाँग टर्म स्ट्रॅटर्जी आणलेली आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W W Maharashtra dot government in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्यांचा संगणक संकेतांक वीस चोवीस झिरो पाच झिरो सात बारा झिरो तीन बावीस चौतीस पस्तीस असा आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढून काढण्यात येत आहे. महाराष्ट्र राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने. हा जी आर तुम्ही महाराष्ट्र महाराष्ट्र सरकार यांची साईट आहे W W Maharashtra dot government in या संकेतस्थळावर उपलब्ध भेटते म्हणते. हा स जी आर आहे आणि हा जी आर खूप महत्त्वाचा जी आर आहे. विपू घोडके उपसचिव महाराष्ट्र शासन यांनी हा जी आर काढलेला आहे आणि हा जी आर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देणार, तिथून तुम्ही जाऊन डाउनलोड करू शकता. आणि तुम्ही का जर आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून घ्या, कारण की तुम्हाला दिव्यांगाबद्दल अशीच नवनवीन स्कीम मी सांगित राहील. धन्यवाद मित्रांनो.